राज्य सरकारला शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल गांभीर्य राहिले नसून फक्त देखावा करण्याचे काम सुरू असल्याचे म्हणत आमदार रवी राणा यांनी अठरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवनासमोर संत्रा फेकून व अति पावसामुळे खराब झालेल्या सोयाबीनची होळी करून राज्य सरकारचा निषेध केला.
ते पेटलेलं दिसूनच नाही राहिलं ना, ते वरचं हटवायला लावा ना.
गेल्या अनेक दिवसांपासून जिल्ह्यात परतीचा पाऊस बरसत आहे. त्यामुळे शेतीमालाचे खूप मोठे नुकसान होत आहे. त्यातच ऐन हंगामात सोयाबीन पिकाचे भाव पडले आहे. परतीच्या पावसामुळे सोयाबीनचे पीक पूर्णतः सडलेले आहे. संत्रा पीक हातातून गेले. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमदार रवी राणा यांनी केली आहे. तसेच कार्यकर्त्यांनी नियोजन भवनासमोर राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड नारेबाजी करण्यात आली.
जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे, ते पोकळ आश्वासनासाठी बैठक घेतलेली आहे. पूर्ण नव्वद टक्के विदर्भामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये कटौती दिलेली आहे. रस्त्यावर पैसे नाही आहे, कुठल्याही कुठल्याही विकास कामावर पैसे नाही आहे, फक्त देखावा म्हणून ही बैठक बैठक आयोजन केलेली आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचा पहिला मुद्दा जवळपास अर्धा पाऊण तास पूर्ण डी पी डी सी meeting बंद करावं लागली. तिथे माझी मागणी होती, पूर्ण डी पी डी सी meeting बंद केली की या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दिवाळीच्या आधी अठ्ठावीस तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी त्या खात्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे जमा केले पाहिजे, अशी मागणीचा ठराव पूर्ण एकमताने जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांनी ठराव घेण्याचं मला आश्वासन दिलं, पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं आणि कलेक्टरनी सुद्धा सांगितलं की आम्ही या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अठ्ठावीस तारखेपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांना विनंतीचा ठराव या ठिकाणी घेत आहे. तो ठराव या ठिकाणी त्यांनी घेतला आणि त्या ठराव घेतल्यानंतर मी बाहेर आलो. म्हणून या ठिकाणी आज सोयाबीन, कापूस, तूर, मूग, त्यानंतर स-, संत्रा, सोयाबीन सगळे पिकं नष्ट झालेले आहे. शेतकऱ्याची दिवाळी अंधारामध्ये आहे. आणि आज जर या जिल्हा नियोजन समितीमध्ये हा जो आज ठराव घेतलेला आहे, जी मागणी मी केली होती की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जर दिवाळी आधी अठ्ठावीस तारखेपर्यंत पैसे जमा झाले तर दिवाळी शेतकऱ्याची साजरी होईल, अन्यथा दिवाळीमध्ये शेतकरी अंधारामध्ये राहील आणि शेतकरी या महाराष्ट्रातला कुठल्याही मार्गाने हा मातोश्रीवर जाईल आणि शेतकरी हा उद्धव ठाकरेंची दिवाळी साजरी होऊ देणार नाही, अशा प्रकारचा सुद्धा संकल्प आम्ही घेतला होता. पण आज इथे जो ठराव घेतला जिल्हा नियोजनमध्ये की शेतकऱ्याच्या दिवाळी आधी शेतकऱ्या खात्यात पैसे जमा झाले पाहिजे, हे एकमताने ठराव घेतला आणि शासनाला ते पाठवणार आहे, मुख्यमंत्र्याला पाठवणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.